हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
माऊली रामकृष्ण हरी. महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा म्हणजे पंढरीची वारी. गेल्या शेकडो वर्षापासून वारकरी संप्रदाय आणि महाराष्ट्रातील साधू संत हे महाराष्ट्राचं प्रबोधन करतात आणि समाजाला एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि तेच दिशा देण्याचं, नागरिकांना विद्यार्थ्यांना घडवण्याचं, साक्षर करण्याचं पवित्र काम हे शिक्षक आणि गुरुजन वर्ग करत असतात. पंढरीच्या वारीमध्ये सर्वच आपल्याला दिसतात आणि याच वारीमध्ये साक्षरतेची वारी पंढरीच्या दारी असा शालेय शिक्षण विभागाचा एक मौल्यवान असा उपक्रम पंढरपूरच्या वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मी सध्या तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात आहे आणि याच ठिकाणी हे सगळे गुरुजन वर्ग मला दिसले आणि हे सगळे वारीमधील वारकऱ्यांचं, मुलांचं, महिलांचं प्रबोधन करतायत आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगतायत. शिवाय त्याशिवाय आणखी त्यांना प्रबोधन याच सगळ्या गुरुजन वर्गाकडून केलं जात आहे. माझ्यासोबत गुरुजी आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय संकल्पना आहे आणि काय करत असता तुम्ही वारीमध्ये?
मी ज्ञानदेव सीताराम सस्ते, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कांबळेश्वर. गाव पातळीवरती अतिशय छान पद्धतीने हा उपक्रम राबवल्याबद्दल या ठिकाणी माझी निवड झालेली असून या ठिकाणी नवभारत साक्षरता उपक्रमांतर्गत आम्ही सर्व दिंड्यामध्ये फिरतोय. त्याचबरोबर पथनाट्य असेल, अभंग, कीर्तन, भजन, लोकनृत्य या सर्वांच्या माध्यमातून समाजामध्ये जाणीव जागृती निर्माण करण्याचं काम शिक्षणाला अतिशय महत्त्व असून या ठिकाणी शिकलं तरच पुढं या वारकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून आम्ही वारकऱ्यांना भेटून पालीमध्ये असतील, त्यांच्या दिंडी सोहळ्यामध्ये असतील, आम्ही समक्ष जाऊन साक्षरतेचं महत्त्व पटवून देण्याचं काम करतो.
या दिंडी सोहळ्याची संकल्पना संभाजीराव देशमुख सरांची आहे, त्यांच्याशी आपण बोलूया पहिल्यांदा.
काय बोलू, सगळ्यांशीच बोलू आपण. काय तुम्ही करत असता वारीमध्ये, काय वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया असतात?
हे साक्षरतेची वारी पंढरीच्या दारी गेल्या वर्षीपासून हा उपक्रम सुरू आहे. राज्याचे शिक्षण संचालक योजना माननीय डॉक्टर महेश कुमार पालकर साहेब, त्याचप्रमाणे शिक्षण संचालक कृष्णकुमार पाटील साहेब, तसेच या दिंडीची जी ज्यांची संकल्पना आहे ते आमचे मित्र राज्य समन्वयक संभाजीराव देशमुख सर यांच्या संकल्पनेतून ही वारी निघालेली आहे गेल्या वर्षीपासून. यावर्षी या दिंडी सोहळ्यामध्ये आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर असे दोन चित्ररथ ज्ञानरथ आपण या ठिकाणी काढलेले आहेत. आणि त्या डिजिटल सगळ्या या माध्यमातून त्याच्यामुळे पपेट शो असेल किंवा आपल्या लोकनृत्य असतील किंवा अभंग, गवळणी, शिक्षणाचं सगळं महत्त्व, कुणीही शिक्षणापासून वंचित राहू नये हे आपला संकल्प आहे. विशेष करून महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, संतांची भूमी आहे आणि या माध्यमातून गेल्या वर्षामध्ये अकरा एक लाख लोक आपली साक्षर झाले की ज्यांना शिक्षण घेता आलं नव्हतं, मिळालं नव्हतं. वा वारीमध्ये असे अनेक लोक भेटतात की आम्हाला शिकता आलं नाही, मग त्यांना साक्षर महत्व पडतो आणि ते लोक इतरांना प्रचार प्रसार करतात की तुम्हीही शिका, जरी उशीर झाला तरीही तुम्ही शिका. कारण आपल्याला प्रवास करताना असतील किंवा एवढंच नाही, डिजिटल साक्षरताही लोकांना शिकवली जाते की आता मोबाईलच्या मध्ये जसं सायबर सिक्युरिटी महत्वाचे तेही शिकवलं जातंय. अंकज्ञान, अक्षरज्ञान या माध्यमातून शिकवलं आणि हे मनोरंजक पद्धतीनं या ठिकाणी शिकवलं जाते लोकांना आणि त्यांचा सहभाग घेतला जातोय.
नक्की ज्यांची संकल्पना आहेत ते तुम्हीच, कसे तुम्हाला संकल्पना सुचली?
विशेष.
मी अनेक वेळा जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून, माझं नाव आहे संभाजी देशमुख, राज्य समन्वयक आहे उल्हास नवभारत साक्षरता अभियान.
तुमचं नाव सांगा सुरुवात.
मी पंधरा ते वीस वर्षापासून आई वडिलांसोबत मी वारी करत होतो. मग अनेक वेळेला मी प्रवास करताना माझे स्वतः सुद्धा आई वडील काय निरक्षर आहेत. मग काही वेळेला मी इकडे आल्यानंतर काय करायचे, ते आजूबाजूच्या लोकांजवळ जायचे की माझ्या मुलाला फोन लावून द्या, मुलीला फोन लावून द्या. त्याच्यानंतर गावी जात असताना ज्यावेळेस की स्टँडला यायचे, मग ते अनेक लोकांना विचारायचे ही गाडी नांदेडला जाते का, ही गाडी लातूरला जाते का. म्हणजे हे निरक्षरतेमुळे त्यांना की अनुभव आलेला होता. जर जर ते साक्षर झाले असते तर स्वतः ते काय केले असते, गाडीमध्ये बसले असते. मग मी विचार केला की आपल्या ह्या देशामध्ये अनेक निरक्षर व्यक्ती आहेत आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे संचालक माननीय डॉक्टर महेश पालकर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली ही मी संकल्पना सुरू केलेली आहे. आता जे आमचे राज्याचे आहेत योजनेचे शिक्षण संचालक माननीय कृष्णकुमार पाटील साहेब हे सुद्धा थोड्याच वेळामध्ये येणार आहेत.
तुम्ही किती किती वारकऱ्यांना अक्षर ओळख करून दिलेली आहे?
आतापर्यंत जवळजवळ आम्ही माऊलीच्या रथापाशी सासवड असेल, लोणंद असेल या मार्गावर आम्ही सर्वेक्षण केलेलं आहे. गेल्या वर्षी पहिल्यांदाच आमचा एक पंधरा दिवसामध्ये उपक्रम सुरू झाला. पंधरा ते सोळा हजार लोकांची आम्ही नोंदणी केली आणि नोंदणी केल्यानंतर आम्ही राज्याच्या ऑफिसून काय केलेलं आहे ते जिल्ह्याला पाठवलेलं आहे. शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यामार्फत गट शिक्षणाधिकाऱ्याला तालुक्याला गेलेला आहे आणि त्यानंतर प्रत्येक गावामध्ये तिथं की जे व्यक्ती निरक्षर आहेत त्या व्यक्तीचं सर्वेक्षण करून त्या ह्याला की स्वयंसेवकामार्फत शिकवण्याचं काम चालू आहे.
माऊली गुरुजी काय सांगाल? माऊली म्हणेल, गुरुजी म्हणेल, कारण तुम्ही विद्यार्थी घडवता. काय अनुभव आहे वारीतला? म्हणजे तुम्ही छोट्या मुलांना शिकवत असता, पण इथं तुम्हाला वयोवृद्ध तुमच्यापेक्षाही मोठ्या लोकांना साक्षर करायचं असतं.
नमस्कार, मी गणेश महाराज भगत. मी तसा प्राथमिक शिक्षकही आहे आणि पहिल्यापासून म्हणजे अगदी चौथीला असतापासून मी पंढरीच्या वारीमध्ये सहभागी होतो. यावर्षी महाराष्ट्र राज्या महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण मंत्रालयाच्या आणि शिक्षण संचालनाच्या माध्यमातून हा जो साक्षरतेचा रथ या ठिकाणी सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये मी सहभागी झालो आहे. अत्यंत चांगला हा उपक्रम आहे. मुळातच वारकरी संप्रदाय हा ज्ञानाची कास धरणारा संप्रदाय आहे आणि संप्रदायातल्या सगळ्या संतांनी आपण शिकलं पाहिजे. अज्ञानी आणि जे मूढ आहेत अशा लोकांना सज्ञान बनवलं पाहिजे. हा वारकरी संप्रदाय सर्व संतांचा अट्टहास आहे. वाचण्याला एक वेगळं महत्त्व दिलेलं आहे. जनाबाई म्हणतात वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. म्हणजे डोळा पंढरी पाहायच्या बरोबर ही तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचता आली पाहिजे. आणि जे कोणी वाचणार आहे, वाचिल जो कोणी जणी त्याशी लोटांगणी. मग आम्ही हे सांगत असताना हे बोलतो, बाबा ही एवढी ग्रंथसंपदा, तुकोबारायांचे अभंग आहे, ज्ञानेश्वरी आहे, हे सगळ्या संतांनी आपल्यासाठी लिहून ठेवली आहे. जर आपल्याला ती वाचता नाही आली तर त्या ग्रंथसंपदेचा आपण काय करणार?
तर काय फायदा? नक्कीच.
आणि म्हणून
आपल्यासोबत एक वेळेची मर्यादा थोडी पाळत माऊली आहेत, त्यांना आपण वर्गामध्ये शाळेमध्ये बाई सुद्धा म्हणतो. बाई आहेत, आज वारीच्या वाटेवर त्या वीस बावीस दिवस चालताय आणि लोकांना साक्षर करायचं काम करतात. काय अनुभव तुमचा?
सर, सर्वप्रथम मी माझं नाव सांगते. माझं नाव सौ भारती रंगनाथ भगत आहे. मी लॉयला हायस्कूल पाषाण रोड येथे शिक्षिका आहे. तर हा माझा सगळ्यात पहिला अनुभव आहे की वारी कशी असते हे मला इथं अनुभवायला भेटतंय. त्याचबरोबर आम्ही सर्व लोकांमध्ये मिळून मिसळून त्यांचे समाज प्रबोधन करत आहोत, शिक्ष शिक्षणाचं महत्त्व त्यांना सांगत आहोत. आणि आजी असू देत, कुठल्याही बाई असू देत, पुरुष असू देत, महिला असू देत, आम्ही त्यांना सर्वांना शिक्षणाचं महत्त्व सांगत आहोत, पॅम्पलेट्स देत आहोत, त्यांना सा सांगत आहोत की तुम्ही जवळच्या शाळेमध्ये जा, तिथल्या शिक्षकांशी संपर्क साधा. त्याच प्रकार प्रकारे आम्ही सुद्धा स्वतः फॉर्म भरून घेत आहोत, त्यांची पूर्ण नोंदणी करण्याचं काम आम्ही करतोय. आणि ह्या वर्षी आमचा संकल्प आहे की शंभर टक्के सर्वजण साक्षर झाले पाहिजेत, यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
नक्कीच. वर्गामध्ये शिकवत असताना मुलाचा आपण कान ओढू शकतो, छेडी मारू शकतो, मात्र इथं सगळे वडीलधारी आपल्याला मंडळी दिसते, तर त्यांना शिकवणं आणि सांगणं किती जिकरीचं होऊन जातं एक शिक्षक म्हणून?
नाही, ते अगदी छान प्रेमाने आम्ही त्यांना सांगितलं की ते समजून घेतात. त्यांच्या आता कसं त्यांचं हँड मोटर स्किल जे आहे ते डेव्हलप झालेलं आहे. त्यांना लिहायला सांगितलं की ते व्यवस्थितपणे लिहितात आणि त्यांना एकदा समजून सांगितली कन्सेप्ट की आपल्याला हे हे करायचंय, तर त्याप्रमाणे ते करतात. ते उलट चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आहेत आणि खूप आनंदी आहेत.
नक्कीच. रामकृष्ण हरी. दुसरे माऊली, तुमचा काय अनुभव थोडक्यात काय सांगाल?
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव राजू जग्गे. मी थोडक्यात माझा अनुभव सांगतो माऊली. मी आळंदीपासून इथपर्यंत चालत आलेलो आहे आणि चालत येताना प्रत्येक वारकऱ्याशी मी संवाद साधलेला आहे. त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ केले, त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलेले प्रत्येकाला. आणि ज्या ठिकाणी दिंडे उभे आहेत, आम- जवळजवळ मी पन्नास पेक्षा जास्त दिंड्यांना स्वतः जाऊन प्रत्यक्ष भेट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं प्रबोधन केलेले आहे.
नाव काय मास्तर तुमचं?
राजू जग्गे, सासवड, मी पुरंदर तालुक्यातील आहे.
कुठली शाळा?
प्रत्येकाशी मी दोनशे किलोमीटर स्वतः पायी आलेलो आहे रथाबरोबर आणि इतका मला प्रतिसाद मिळालेला आहे. फॉर्म भरून घेतले सर मी त्यांचे आणि त्यांच्यात रमून गेलो. त्यांचे मी पण असे व्हिडिओ वगैरे घेतलेले आहेत, युट्यूबला टाकलेले आहेत आणि प्रत्येकाला सांगितलेले की तुम्ही शिका, की तुम्हाला प्रत्येक गोष्ट, आपण वारीला जातोय, पंढरीला जातोय, मग कमीत कमी आपल्या ज्ञानेश्वरी वाचता आली पाहिजे, एवढं तरी आपण शिका.
राज्याचे शिक्षण संचालक माझ्यासोबत आहेत.
साक्षरतेची वारी पंढरीच्या दारी असा जो उपक्रम आहे, काय फलित आहे, काय फलद्रूप होतोय का तुमचा उद्देश या सगळ्या उपक्रमामार्फत?
हां, नमस्कार, मी कृष्णकुमार पाटील, शिक्षण संचालक योजना, ज्याच्याकडे नवभारत उल्हास साक्षरता कार्यक्रम जो आहे हा या ठिकाणी अवलंब म्हणजे त्या कार्यालयाच्या मार्फत अंमलबजावणी केली जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिकण्याचं महत्त्व किती या ठिकाणी अनन्यसाधारण आहेत आणि आपल्याकडे आपले अनेक माता भगिनी ज्या असतात त्यांच्या काळात किंवा त्यांच्या वेळेला त्यांना जे शिकण्याची संधी मिळाली नाहीत किंवा शिकल्यानंतर मग ते मध्येच शाळा सोडून जातात असे होतात. तर अशा ज्या आपल्या महाराष्ट्रातले नागरिक आहेत सर्व आज इथे वारीमध्ये बहुतांश प्रमाणात इथे उपस्थित आहेत. या सर्वांना एक आव्हान आहे की आपण शिकलात तर आपली नक्की प्रगती होईल, आपल्या पुढच्या पिढीची सुद्धा प्रगती होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिकल्याने आपलं अज्ञान दूर होतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आपल्याला जीवनमान चांगलं उंचवायला मदत होत असते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं की अक्षरापासून सुरुवात करून वाक्य, शब्द, पुस्तकसुद्धा वाचन केलं पाहिजे. आपल्याला संतांनी सांगितलं आहे की वाचाल तर वाचाल, महात्मा फुलेंनी सुद्धा असं म्हटलेलं आहे. तर त्याच्यामुळं हा जो काही कार्यक्रम आहे याची फलश्रुती दिसत आहेत, परंतु याला अधिक दे गती देण्याची आवश्यकता आहे. याच्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय शाळा, खाजगी शाळा याच्यातले काही शिक्षक आणि विद्यार्थी जे असतील यांना आपण या उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अनुषंगाने आवाहन केलेलं आहे की आपल्या परिसरातील जे असाक्षर लोक आहेत यांचं त्यांनी सर्वेक्षण करावं आणि त्यांना किमान साक्षरता प्राप्त होईल, अंकज्ञान आणि किमान साक्षरता प्राप्त होईल अशासाठी प्रयत्न करायचे आहेत. आणि या सर्वांसाठी या कार्यक्रमासाठी आम्ही राज्याच्या वतीने, राज्य प्रशासनाच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने आणि केंद्र सरकारच्या वतीने शुभेच्छा देत आहोत.
नक्कीच. तुक तुकाराम महाराजांच्या वारीमध्ये आपण आहोत. तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या दोन ओळी.
साक्षी, ही तुमची कविता वाचते.
तर अभंगाचं खूप
तुम तुमची कुठली पण.
साहेबांची कविता आहे, साहेबांनी केली, साहेबांनी केलेली कविता आहे, स्वतः साहेबांनी,
आता ही परवा केलेली कविता, पांडुरंगाच्या पंढरीच्या पंढरीच्या वारीत साक्षरतेची वारी, मेहनत आमच्या कार्यकर्त्यांची न्यारी, म्हणूनच साक्षरतेची वारी दिसते समद्यांमध्ये लय भारी. साक्षरता दिंडी आणि साक्षरता कार्यक्रमामध्ये कार्य काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना, शिक्षकांना आणि स्वयंसेवकांना प्रशासनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
साहेबांनी स्वतः लिहिलेली कविता आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.